कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील निवसर आग्रेवाडी येथे घरावर आंब्याचं भलं मोठं झाड उन्मळून पडल्याने घराचं मोठं नुकसान झालं होतं. तर या घटनेत घरातील गंभीर जखमी झालेल्या 65 वर्षीय व्यक्तीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना रविवारी सायंकाळी घडली होती. सायंकाळच्या सुमारास विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या मुसळधार पावसाने लांजा शहरासह संपूर्ण तालुक्याला झोडपून काढले होते. सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील निवसर आग्रेवाडी येथील रहिवासी रवींद्र यशवंत मेस्त्री, वयवर्ष 65, राहणार निवसर आग्रेवाडी यांच्या घरावर आंब्याचं भलं मोठं झाड उन्मळून पडलं. या दुर्दैवी घटनेत घरावरील पत्र्याचं छत अंगावर पडल्याने घरातील घरमालक रवींद्र यशवंत मेस्त्री तसेच त्यांचा मुलगा राजेश रवींद्र मेस्त्री हे दोघे गंभीर जखमी झाले होते. या जखमींना तातडीने उपचारासाठी रत्नागिरी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. या दोघांवर त्या ठिकाणी उपचार चालू होते. गंभीर जखमी झालेल्या रवींद्र मेस्त्री यांचं उपचारादरम्यान निधन झाले. लांजा पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट घेऊन पाहणी केली आहे. तसेच महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना देखील आवश्यक त्या सूचना यावेळी दिल्या आहेत.